ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचे समालोचन भाग 13वा, श्रीकृष्णांचं शब्दचित्र. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीमध्ये सर्वांची व्यक्तिचित्रण पण रेखाटलेली आहेत. या अध्यायात आलेलं श्रीकृष्ण वर्णन बघूया. ज्ञानेश्वरी ही गीतेवरील टीका असल्यामुळं गीतेतील व्यक्ती ज्ञानेश्वरीत आहेत, पण गीतेमध्ये त्या व्यक्ती केवळ संजय उवाच, अर्जुन उवाच किंवा भगवान उवाच एवढेच संवादाचं निमित्त बनतात. त्यांचं चित्रण गीताकारांनी केलेलं नाही, कारण त्यांचा उद्देश चरित्र चित्रण करणे हा नव्हताच. तत्वज्ञानाचे मूलभूत सिद्धांत सांगणे त्यांना अभिप्रेत होतं. पण ज्ञानेश्वरीत मात्र ही सर्व पात्र चैतन्य स्वरूप प्राप्त करतात. ज्ञानदेवांनी त्यांच्या व्यक्तित्वाच्या विविध छटा दाखवलेल्या आहेत. ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचे व्यक्तिचित्र, त्यांचं रूपवर्णन, त्यांचं कार्य, त्यांची वाणी, त्यांचं अर्जुनावरील प्रेम अशा अनेक अंगांनी रेखाटलेलं आहे. त्यांच्यासाठी विविध संज्ञा तयार केलेल्या आहेत. त्या नामातूनही त्यांचं रूप आणि कार्य स्पष्ट होतं. ज्ञानदेवांनी वापरलेल्या श्रीकृष्णांच्या करता संज्ञा. ज्ञानदेव श्रीकृष्णांसाठी विविध संज्ञा वापरतात. शारंगधर, लक्ष्मीपती, रमापती, रमानायक, अनंत, श्रीकृष्ण, देव अशा नेहमीच्या सर्वसामान्य संज्ञा ते वापरतातच. पण श्रेष्ठ परमेश्वर म्हणून देव, देवांचा देव, देवांचा राव, देवांची परदेवता, परेश, सर्वेश्वर असं ते श्रीकृष्णांना म्हणतात. त्यांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवलं म्हणून ते त्यांना विश्ववंद्य, विश्वकंद, विश्वरूप, विश्वेश्वर अशा नावाने संबोधतात. विश्वरूप पाहत असता अर्जुनाला त्यांचा आदी मध्य अंत कळत नव्हता. त्यामुळे त्यांनी त्यांच्यासाठी आदी मध्यांत रहिता, अपरिमिता अशा संज्ञा तयार केलेल्या आहेत. ते भक्तांवर कृपा करणारे आहेत, सर्व काही देणारे आहेत, म्हणून ते त्यांना कृपानिधी, दातारा असं संबोधतात. कृपारूपी अमृताने सजल झालेले ते मेघ आहेत, म्हणून कृपा पीयूष सजळू हे नाम वापरलेले आहे. श्रीकृष्ण करुणा रस रसाळ आहेत. श्रीकृष्ण वैकुंठाचे स्वामी आहेत, म्हणून ते त्यांना वैकुंठ, वैकुंठ नायक, त्रैलोक्यपती अशाही नावाने संबोधलेलं आहे. ते षडगुण चक्रवर्ती आहेत, सहाही गुणांचे स्वामी आहेत, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी श्रीकृष्णांसाठी अनेक नवीन संज्ञा तयार केलेल्या आहेत.
त्यांचे रूपवर्णन करण्यासाठी त्यांनी कमलायत डोळस, कमलपत्राक्ष म्हणजे कमळाच्या पानाप्रमाणे डोळे असणारे अशी विशेष नामं वापरलेली आहेत. विश्वरूपाचे तेज अवर्णनीय असल्यामुळं त्यांनी त्यांना सूर्यकोटी तेजसा अशा नावानं हाक मारलेली आहे. श्रीकृष्ण हाच परमात्मा असल्यामुळं त्याचं ज्ञान करून घेणं हेच जीवाचं कर्तव्य. म्हणून ते त्यांना वेदवेद्य, वेदांत वेद्य, जगाचे नि आराध्य असं म्हणतात. हा श्रीकृष्ण परमात्माच त्रिभुवनाची निर्मिती करतो, म्हणून ते त्यांना त्रिभुवनैक आद्य, सकळ लोक आद्य असं संबोधतात. सर्व जगच त्यांच्या पोटात साठवलेलं असल्यामुळं ते जगदुदर दोंदिल असे आहे. तर प्रत्यक्ष परब्रह्मच श्रीकृष्ण रूपाने अवतरलं असल्यामुळं ते त्यांना उघडे कैवल्य म्हणून संबोधतात. असे परमात्मरूप श्रीकृष्ण जाणून घेण्यास कठीण आहेत, म्हणून ते त्यांना अप्रमेय म्हणतात. अशा श्रीकृष्णांकरता योजलेल्या नानाविध नामांमधून ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचे वास्तविक स्वरूप, त्यांचं कार्य याचं वर्णन केलंच, पण त्यांच्याविषयीचा ज्ञानदेवांचा भावही प्रकट झालेला आहे व ज्ञानदेवांचे शब्द सामर्थ्यही प्रकट झालेले आहे. श्रीकृष्ण परब्रह्म स्वरूप आहेत. श्रीकृष्ण परब्रह्म स्वरूप कसं आहे ते ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मुखानं वदवलेलं आहे. अर्जुन श्रीकृष्णांना म्हणत आहे की देवा, आपण परब्रह्म आहात, आपण ओंकाराच्या 3.5 मात्रांच्या पलीकडे आहात व आपले ठिकाण वैद शोधित आहेत. जे आकार मात्राचे घर, जे विश्वरूपी ठेवेची एकच खाण, असे जे अविकार गहन व अविनाश ते महाराज आपण आहात. तू धर्माचा जिव्हाळा आहेस, तू मूळचाच सिद्ध आहेस आणि नित्य नवाई आहेस. तू 36 तत्वाहून निराळा असा 37वा एक अलौकिक पुरुष आहेस असं मी जाणतो. देवा, आपण अंतरहित असून आपल्या गुणांची गणती नाही. आपण अमर्याद तत्वरूप असून आपले अस्तित्व त्रिकाला बाधित आहे. आपण अखंड निष्प्रतिबंधपणे सर्वत्र व्याप्त असे आहात आणि आपण देवांचे राजे आहात. अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणजे त्रैलोक्याला आश्रयभूत वाटत आहेत. जी तू त्रि जगती ये बोलावा, अक्षर तू सदाशिवा, तूची सदसत देवा, तयाही अतीत ते तू. श्रीकृष्ण परमात्मा स्वरूपच आहेत. त्यांच्याच निश्वासातून वेदांची उत्पत्ती झालेली आहे. त्या परमेश्वराचा महिमा पांघरूनच वेद सवस्त्र झालेला आहे असं ज्ञानदेव म्हणतात, कारण त्यांच्यामुळेच वेदांना महत्व प्राप्त झालेलं आहे. असा श्रीकृष्ण परमात्माच एक जाणण्याचा विषय आहे. श्रीकृष्णच परमात्मा स्वरूप आहेत व तेच अवतार धारण करून येत असतात. हा भाव व्यक्तवण्याकरता ज्ञानदेवांचा अर्जुन म्हणतो की ते मुदल स्वरूप तुझे, जेथून ये द्विभुजे हन चतुर्भुजे, सुरकार्याचे नि व्याजे घेवो घेवो येसी. जेथून ही दोन हातांची अथवा चार हातांची रूपे देवाचे कार्य करण्याच्या निमित्ताने वारंवार घेऊन येतोस ते तुझे मूळ स्वरूप आहे. या अवतार कृत्याचा खेळ संपल्यावर क्षीरसमुद्रात झोप घेण्याचे सोंग किंवा मत्स्य, कूर्म इत्यादी अलंकार यांना तू गारुडी जेथे मूळ स्वरूपात साठवतोस असं ज्ञानदेव वर्णन करतात. अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे की देवा, तू प्रकृती व पुरुषाचे मूळ आहेस. महत्त्वाच्या शेवटीही तूच आहेस. तू जन्मरहित आहेस व तू सगळ्यांच्या पूर्वीच आहेस. हे जीवांशी अभिन्न असणाऱ्या देवा, श्रुतीच्या नेत्रास गोचर होणारं असं जे स्वरूप सुख ते तू आहेस. आणि त्रैलोक्याला आधारभूत जी माया, त्या मायेलाही आधार तूच आहेस. म्हणून श्रीकृष्ण म्हणजे श्रेष्ठ आश्रयस्थान आहेत. प्रलयकाली माया सुद्धा त्यांच्यातच विलीन होते. श्रीकृष्णांना कामधेनूच्या रूपात प्रस्तुत करून त्यांनी त्यांचा मातृभावही स्पष्ट केलेला आहे. अर्जुनही त्यांना आपले सर्व अपराध मातेप्रमाणे पोटात घालावेत अशी विनंती करत आहे. श्रीकृष्णाच्या व्यक्तिचित्रणाचे आणखी काही पैलू आपण उद्या पाहू.